पत्रकार सागर पाटील यांना समाजगौरव पुरस्काराचे वितरण. आदर्श माता कांताबाई बाबूराव मोहिते प्रतिष्ठान आणि तिरंगा रक्षक वर्तमानपत्राच्या वतीने देण्यात येणारा समाजगौरव पुरस्कार नुकताच पत्रकार सागर पाटील यांना मुंद्रुळ कोळे येथे प्रदान करण्यात आला. यावेळी तिरंगा रक्षकचे संपादक तसेच आदर्श माता प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष विश्वास मोहिते, रवींद्र कांबळे, धरणी माता फाउंडेशनचे वाघ यांची उपस्थिती होती. यावेळी मुंद्रुळ कोळे गावातील लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
किंवा माझ्या गावाशेजारचे आहेत म्हणून त्यांचं पुरस्कारासाठी निवड केली नाही, तर त्यांचं खरंच सामाजिक योगदान आहे. आतापर्यंत मी गेल्या 10 वर्षात जवळपास 170 लोकांचा सन्मान केला. त्यामध्ये एकही माणूस असा नाही की या व्यक्तीला चुकून पुरस्कार गेलाय, असं एकही उदाहरण दाखवा महाराष्ट्रातलं. आपण उद्यापासून पत्रकारिता आणि आदर्श माता कांताबाई बाबुराव मोहिते प्रतिष्ठान अण्णासाहेब बंद करू, एवढं स्वाभिमानानं सांगतो. त्यामुळे काम असणाऱ्या लोकांचा सन्मान करायचा हाच उद्देश डोक्यात ठेवून आज या ठिकाणी मी सागर पाटील यांना या गावचे ज्येष्ठ नागरिक, त्याचबरोबर आजी माजी पदाधिकारी आणि अण्णासाहेब, त्याचबरोबर आमचे पत्रकार मित्र असतील यांच्या उपस्थितीत प्रदान करणार आहोत. सागर पाटील पुरस्कार घेतल्यानंतरही आमच्या प्रतिष्ठानच्या वतीनं आणि तिरंगा रक्षक वृत्तपत्राच्या वतीनं तुमची ही सामाजिक बांधिलकी अशीच पुढे राहावी ही आम्ही एक त्या निमित्तानं मागणी करतो आणि.